ज्यांना ऑर्गॅनिक फार्मिंग करायचं आहे, बरीच लोकं असं म्हणतात की मातीतलं विष काही एका वर्षात संपणार नाही, ती संपवायलाही 3-4 वर्ष जातील, तर असं एकदम करू शकतो का? हां, प्रयत्न केले तर एकदम होऊ शकतं. तेवढ्या प्रमाणात आपण जैविक घटक जमिनीत टाकायला पाहिजे. म्हणजे सॉईल कार्बन जे म्हणतो आपण, म्हणजे सेंद्रिय कर्ब ज्याला मराठीत म्हणतात, म्हणजे सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, सॉईल कार्बन म्हणजे काय, मातीमध्ये पाणी आणि हवा धरून ठेवण्याची जी क्षमता आहे त्याला काय म्हणतात, सॉईल कार्बन. आत्ता तो एक 25-30 वर्षापूर्वी मातीत किती होता, 3% होता. आत्ता किती आहे, 0.2% आहे. म्हणजे इतक्या खाली ते घसरलेले ह्या रासायनिक खतामुळे. हिला वाढवणं शक्य आहे का 3 पर्यंत न्यायला? 3 पर्यंत नाही, 1 पर्यंत जरी गेला, 0.23 पासून 1% पर्यंत जरी गेला तर जमीन खूप ताकदवार बनते, प्रोडक्टिव्ह बनतं. आणि बनवण्याकरता आपण त्याच्याकरता भरपूर मेहनत केली पाहिजे. मग ट्रायल बघायचं असेल तर तुम्ही काय करायचं, हे जीवामृत असते. जीवामृत म्हणजे काय, पाण्यामध्ये शेण टाकायचं आणि त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि त्याच्यात ताक थोडंसं टाकायचं, त्याच्यात थोडंसं गूळ टाकायचं आणि एक 5-6 दिवस तिला हलवत राहायचं एक बॅरलमध्ये टाकून. एक बॅरलला एक 10 किलो 15 किलो शेण, एक 5-6 लिटर गोमूत्र आणि मिळाले तर 2-4 लिटर ताक आणि एक 2 किलो गूळ टाकला आणि एक 5-6 दिवस जर हलवला तर जीवामृत नावाचा एक, जीवामृत म्हणजे काय आहे, ह्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार करणारी कल्चर तयार होतात. बॅक्टेरिया हे जमिनीत पडलं की खूप साऱ्या छोट्या छोट्या बॅक्टेरियांचा लाईफ किती असतो, कोणाचा 1 दिवस असतो, कोणाचा 2 दिवस असतो, कोणाचा 8 दिवस असतो. आणि तुम्ही 1 लिटर जर घेतला तर ह्याच्यात नाही म्हटलं तरी कंपोनंट्स किती असतात, शेकडो कंपोनंट्स असतात. म्हणजे वेगवेगळ्या काम करणारे, एक कंपोनंट एकच काम करत असते. समजा नायट्रोजन तयार करायचं काम, एक ह्यातलं एक जीवाणू असं आहे की ते नायट्रोजन तयार करत असते, दुसरं फॉस्फरस तयार करत असते, तिसरं आणखीन काहीतरी बनवत असते, चौथं नाही याला हिरवं ठेवायचं आहे पिकाला ते काम करत असते, पाचवा नाही गंधक तयार करायचं काम करत असते, आणखीन एक त्यातलं कॉपर तयार करायचं काम करत असते आणि एखादा बॅक्टेरिया त्यातलं सिलिका तयार करायचं काम करत असते. ह्या सगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया याच्यामध्ये असतात.
आणि ही भरपूर प्रमाणात तुम्ही जर जमिनीत टाकला, तुम्ही एका ठिकाणी एक 5 लिटर ओतून बघा, एका ठिकाणी ओतला तर काय होईल, एक 15 दिवसांनी तिथे इतक्या जीवाणू तयार होतील, गांढूळ तयार होतील, असं तुम्हाला आश्चर्य वाटेल की 15-20 दिवसांनी बारीक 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 इतक्या जीवाणू वर यायला लागतील. याचा अर्थ इतक्या जीवाणू तयार झालेत म्हणजे तिथे Soil Carbon बऱ्यापैकी तयार झालेले असा त्याचा अर्थ असतो. याच्याकरता खूप साऱ्या उपाय आहेत जर आणलं मनात. याशिवाय जे इंडिजिनस मायक्रो ऑर्गॅनिझम प्रचंड प्रमाणात जमिनी मातीमध्ये जीवाणू तयार करण्याची क्षमता तयार करणं, कसं तयार करायचं? भात शिजवायचं घरात जरासं मडक्यामध्ये भात शिजवायचं, भात शिजवून थंड करायचा, त्याच्या तोंडावर असा साधा कागद बांधायचा, सफेद कागद अलगद बांधायचा आणि नेऊन एका झाडाखाली इथपर्यंत पुरायचं त्याला, आणि त्याच्यावर काहीतरी असं गुरं डोरं जाऊन खाऊ नये, कुत्रं बित्रे याची संरक्षण. 72 तासाने त्या मडक्यावर फंगस आलेले असणार, पांढरी फंगस. हे पांढरं फंगस आहे ना, व्हाईट फंगस, हे कल्चर आहे. ही फंगस तुम्ही घेऊन गुळाच्या पाण्यामध्ये जर टाकला, ही काय करायचं आता फंगस सगळी घेऊन पाण्यात टाकायचं, त्याच्यात थोडं गूळ टाकायचं आणि शक्य असेल तर थोडंसं ताक टाकायचं. टाकून एक 5-6 दिवसानंतर ही जर जमिनीला टाकलात तुम्ही, जमिनीमध्ये तुम्ही कल्पना करू शकणार नाही इतका प्रचंड प्रमाणामध्ये जीवाणू तयार होतील. जर ही मात्रा जादा प्रमाणात जर तुम्ही टाकला किंवा ग्रीन मॅन्युअर जे म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारची जितकं धान्य तुमच्या हाताला लागतील 5-25 प्रकारची, पाणी सोडायचं आणि जमिनीवर टाकायचं. जमिनीवर टाकला की ते एक 1.5-2 महिन्यापर्यंत फुलावर येते, आले की ते कापायचं, कापून तुकडे करून त्याला मातीत मिक्स करून टाकायचं. असं जर केला तर एक वर्षात सुद्धा तुम्ही एक वर्षातनं 2-3 वेळ केला, मग तुम्ही त्यावेळेला काय करायचं, पीक घेताना पट्टा पद्धतीने घ्यायचा, तुम्हाला पीक पण मिळतो आणि जमीन पण सुपीक बनतो. नाहीतरी बाबांनो तुम्ही खाताय जे पदार्थ हे कुठून येते, त्यात काय तिनं सांगितलं की त्यात विष येणार का? येणार. तुम्ही काहीही पीक करा, त्यातलं विष पिकामध्ये येणार. म्हणून तुम्ही जे आज अन्न खाताय, कुठल्याही अन्न खाताय तर 1 किलो अन्नामध्ये 27 मिलीग्रॅम विष तुमच्या बॉडीत दर दिवशी जाते. 1 किलो अन्न जर जेव्हा तुमच्या पोटात जातो तेव्हा 27 मिलीग्रॅम विष जातो. विष जेवढा तुमच्या बॉडीत जातो तेवढा काय होतंय, तुमचा रोग प्रतिकारक इम्युनिटी जे म्हणतोय ते कमी होत जाते. पूर्वी 50 ग्रॅमची तुम्ही अँटीबायोटिक घेत होता, आज 500 ग्रामची 3 देतात. म्हणजे आम्ही किती वीक झालो हे लक्षात ठेवायचं. मातीतलं, पाण्यातलं, हवेतलं जे काय दोष असेल ती पिकामध्ये किंवा आमच्यावर येणारच.